नमस्कार विद्यार्थी मित्र हो, स्वागत आहे तुमचं टार्गेट maharashtra police भरतीमध्ये. तर मुंबई पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार एकवीसच्या ज्या प्रतीक्षा यादीतील मुलांना बोलवण्यात आलेलं आहे कागदपत्र पडताळणीसाठी, याची माहिती काल दिनांक तीन डिसेंबर म्हणजे कालच प्रसिद्ध झालेली आहे. तर ज्यांची निवड करण्यात आली होती त्या मुलांची निवड रद्द करण्यात आल्यामुळे जे प्रतीक्षा यादीतील आहे म्हणजे वेटिंग लिस्टवरच्या मुलांना घेण्यात आलेला आहे, त्यांच्या कागदपत्र पडताळणीसाठीचा हा जी आर आपल्याला आपल्याला मिळतो, माहिती दिलेली आहे, माहितीपत्रक. तर बघूया काय आहे माहितीपत्रक, हे पूर्ण पाहण्यासाठी आपण जरा बघूया. तर विषय आहे मुंबई पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार एकवीसच्या उमेदवारांच्या प्रतीक्षा यादीतील अंतिम निवडीबाबत समाविष्ट करण्यात झाल्याने त्या उमेदवारांना कागदपत्र पडताळणीसाठी बोलवण्यात आलेले आहे. म्हणजेच ज्यांची निवड झाली होती त्यांची काही जणांची निवड रद्द झाल्यामुळे वेटिंग लिस्टवरची म्हणजे प्रतीक्षा यादीतील मुलांना काय बोलवलेलं आहे, कागदपत्र पडताळणीसाठी बोलवलेलं आहे. तर तुम्ही किंवा तुमचे मित्र याच्या प्रतीक्षा यादीत आहेत का ते एकदा चेक करा, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ किंवा ही पी डी एफ त्यांच्यापर्यंत पाठवा नक्कीच. ओके, काय सांगितलेलं आहे या पत्रकात बघूया आपण, बघूया. मुंबई पोलीस चालक पदाची अंतिम निवड यादी कागदपत्र पडताळणी व भरतीच्या निकषाच्या अधीन राहून गुणवत्तेनुसार त्याचप्रमाणे संदर्भ क्रमांक दोन नुसार अंतिम प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. पोलीस चालक पदाच्या अंतिम निवडी यादीतील उमेदवारांची निवड रद्द झाली असल्यामुळे असल्यामुळे प्रतीक्षा यादीतील म्हणजे वेटिंग लिस्टवरच्या मुलांना बोलवण्यात आलेलं आहे. कधी बोलवण्यात आलेलं आहे ते बघूया. तत्पूर्वी जर आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर काय करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर सदर उमेदवारांनी दिनांक नऊ बारा म्हणजे पुढच्या सोमवारी सकाळी साडेनऊ वाजता कुठे, तर संगणक कक्ष तळमजला, कक्ष क्रमांक नऊ तळमजला, पोलीस मुख्यालय समोर, नायगाव दादर मुंबई येथे सकाळी साडेनऊ वाजता हजर राहायचं आहे. तर त्यावेळेला उमेदवारांनी कोणती काळजी घ्यायची, काय काय घेऊन येणे गरजेचं आहे, त्यांनी आवेदनपत्राची आवश्यक आवेदनपत्राची अर्जाची प्रत म्हणजेच तुम्ही जो ॲप्लिकेशन फॉर्म होता तो, पासपोर्ट साईज फोटो, ओळखपत्र कंपल्सरी आहे, आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा मतदान कार्ड हे कंपल्सरी आहे. शिवाय आवेदन अर्जामध्ये तुमची जी कागदपत्र होती त्यांच्या मूळ प्रती म्हणजे ओरिजिनल सोबत एक छायांकित प्रताचा एक संच, म्हणजे या याची प्रतीक्षा यादी ही पूर्ण खाली दिलेली आहे. तुमची मित्रांची किंवा तुमची नावं असतील तर नक्कीच जरूर नऊ तारखेला सकाळी साडेनऊ वाजता दादर नायगाव येथे तुम्ही हजर राहायचं आहे तुमच्या कागदपत्रांसहित. ठीक आहे, ही यादी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्सच्या लिंकमध्ये तुम्हाला दिसेल, तिथे तुम्ही डाउनलोड करू शकता आणि तुमच्या मित्रांना पाठवू शकता. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच कळवा. तोपर्यंत धन्यवाद. जय जय महाराष्ट्र.